भारतीय राज्यघटनेतील शिक्षण विषयक महत्त्वाच्या तरतुदी. भाग 3, मूलभूत हक्क. कलम 14, सर्वांना समानतेचा हक्क. कलम 15 1 आणि 2, शिक्षण संस्थांमध्ये कोणताही भेदभाव निषिद्ध. कलम 21 ए, मुलांना 6 ते 14 वयोगटात मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याचा हक्क. 86वी घटना दुरुस्ती 2002. कलम 29 आणि 30, अल्पसंख्याकांना आपली भाषा, लिपी व संस्कृती जपण्याचा व शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क. भाग 4, राज्याच्या धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे. DPSP, Directive Principle of State Policies. कलम 41, शिक्षण व कामाच्या संधी राज्याने उपलब्ध करून द्याव्यात. कलम 45, 6 वर्षापर्यंतच्या मुलांना बालपूर्व शिक्षणाची तरतूद. 86वी घटना दुरुस्ती, पूर्वी 14 वर्षापर्यंत मोफत शिक्षण. कलम 46, दुर्बल घटक SC ST साठी शिक्षणात विशेष तरतूद व प्रोत्साहन. भाग 4 ए, नागरिकांचे मूलभूत कर्तव्य, फंडामेंटल ड्युटीज. कलम 51 ए के, पालकांचे कर्तव्य, 6 ते 14 वर्षापर्यंतच्या मुलांना शिक्षण दिले जावे. इतर महत्त्वाच्या तरतुदी आणि तरतुदीनुसार बदल. 82वी घटना दुरुस्ती 1976, सॉरी, 42वी घटना दुरुस्ती 1976, शिक्षणाचा विषय राज्यसूचीतून समवर्ती सूचीत, कॉन्करंट लिस्टमध्ये हलविण्यात आला. RTE Act 2009, शिक्षणाचा हक्क कायदा कलम 21 एच्या अंमलबजावणीसाठी लागू करण्यात आला. 93वी घटना दुरुस्ती 2005, अल्पसंख्याक शिक्षण संस्थांना आरक्षणाच्या अंमलबजावणीपासून सूट. 93वी घटना दुरुस्ती 2005. RTE Act 2009, शिक्षणाचा हक्क कायदा. सातवा अनुसूची, समवर्ती यादी, शिक्षण आता केंद्र व राज्य दोघांद्वारे नियोजित. महत्त्वाचे निर्णय योजना. युनिफॉर्म सिलेबस, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून शैक्षणिक एकरूपता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986 व 2020, गुणवत्ता वाढ, प्रवेश सुलभता यासाठी सुधारणा. संक्षेपमध्ये तरतुदीचा भाग, संक्षिप्त माहिती. 21 ए, मोफत व सक्तीचे शिक्षण. 45, बालपूर्व शिक्षण. 46, SC STसाठी विशेष तरतुदी. 51 ए के, पालकांचे कर्तव्य. 42वी दुरुस्ती, समवर्ती सूची 1976. RTE कायदा 2009, शिक्षणाचा हक्काचा कायदा.
आता यावर आधारित बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच MCQs आपण बघणार आहोत. कलम 21 कोणत्या प्रकारचे शिक्षण प्रदान करण्यास सांगते? मोफत व सक्तीचे मूलभूत शिक्षण. कलम 45मध्ये कोणत्या वयोगटातील मुलांसाठी शिक्षणाची तरतूद आहे? 6 वर्षापर्यंत. सी. शिक्षण कोणत्या यादीत समाविष्ट आहे? सी. समवर्ती यादी. RTE कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? 2009. भारतीय राज्यघटनेत शिक्षणाचा अधिकार कोणत्या घटना दुरुस्तीत समाविष्ट केला? 86वी. सी. पालकांना मुलांना शिक्षण देण्याचे कर्तव्य कोणत्या कलमात आहे? 51 1 सी. अल्पसंख्याकांना त्यांची शिक्षण संस्था स्थापन करण्याचा हक्क कोणत्या कलमात आहे? कलम 30. कलम 46 काय उद्दिष्ट देते? ग्रामीण शिक्षण, शिक्षणात मर्यादा, दुर्बल घटकांना शिक्षणात प्रोत्साहन, माध्यमिक शिक्षण, दुर्बल घटकांना शिक्षणात प्रोत्साहन. कलम 29 कोणास लागू होते? अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना. शिक्षण समवर्ती यादीत कधी टाकण्यात आले? सी. 1976. कलम 14चा उपयोग शिक्षणात कशासाठी होतो? समान संधी देण्यासाठी. बी. मूलभूत अधिकार कोणत्या भागात दिले आहेत? सी. भाग 3. राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे कोणत्या भागात आहेत? डी. भाग 4. DPSP म्हणजेच राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्त्वे अंतर्गत शिक्षणाला कोणते कलम निर्देश करते? बी. कलम 41. शिक्षणाचा हक्क कायदा RTEचा पूर्ण अर्थ काय? बी. Right to education. अल्पसंख्याक शिक्षण संस्थांच्या संदर्भात कोणती घटना दुरुस्ती महत्त्वाची आहे? सी. 93वी. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये कोणत्या गोष्टीवर भर दिला आहे? सी. समावेशक, बहुभाषिक आणि तंत्रज्ञान आधारित शिक्षण. राज्यघटनेनुसार शिक्षणात आरक्षण कोणत्या कलमानुसार असते? 15(4), कलम 15(4) बी. कलम 15मध्ये कोणत्या प्रकारचा भेदभावावर बंदी आहे? बी. जाती, लिंग, धर्म इत्यादीवर आधारित. कलम 30नुसार शिक्षण संस्था कोण स्थापन करू शकतात? बी. अल्पसंख्याक. कलम 21 अंतर्गत शिक्षण कोणत्या प्रकारात मोडते? मूलभूत हक्क. ए. शिक्षणाचा हक्क कायदा 2009 कशासाठी लागू करण्यात आला?
कलम 21 ची अंमलबजावणी करण्यासाठी. कलम 51(1) कोणत्या कर्तव्याची तरतूद करते? पालक. सी. 86वी घटनादुरुस्ती काय बदल करण्यात आला? शिक्षण हक्क समाविष्ट केला. राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत कर्तव्य आहेत? भाग 4A. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020चा उद्देश काय आहे? सी. गुणवत्तापूर्ण समावेशक शिक्षण. कलम 29मध्ये काय दिले आहेत? सांस्कृतिक हक्क. सर्व शिक्षा अभियान कोणत्या उद्दिष्टांसाठी राबवण्यात आले? बी. 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांचे शिक्षण. शिक्षण समवर्ती यादीत आणण्यासाठी कोणती घटनादुरुस्ती करण्यात आली? बी. 42वी. RTE कायद्यानुसार शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे गुणोत्तर किती असावे? बी. 1:30. RTE कायदा कोणत्या वयोगटासाठी लागू आहे? बी. 6 ते 14 वर्षे. शिक्षण कोणत्या सूचीत होते आधी? सी. राज्य सूचीत. राज्यघटनेनुसार कोणती संस्था शिक्षण धोरण ठरवते? सी. केंद्र व राज्य दोन्ही. कलम 30चे संरक्षण कोणाला आहे? अल्पसंख्याक संस्था. 15(4) कलम विशेषतः कोणासाठी आरक्षणाची तरतूद करते? मागासवर्गीय व अनुसूचित जाती जमाती. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 1986चे पुनरावलोकन कधी करण्यात आले? बी. 1992. शालेय शिक्षणासाठी नवीन धोरण कोणते आहे? C. NEP 2020. कलम 46 खालीलपैकी कोणावर लक्ष केंद्रित करते? सी. SC ST विद्यार्थी. कलम 41मध्ये शिक्षणासोबत कोणता हक्क दिला आहे? बी. कामाची संधी. कलम 21 लागू करण्यासाठी शिक्षण हक्क कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? 2009. सी. DPSP म्हणजे काय? बी. राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व. राज्यघटना किती भागांमध्ये विभागली आहे? सी. 22. कलम 15मध्ये शिक्षण संस्थांसंबंधी कोणते बंधन आहे?
ए. भेदभाव न करण्याचे. कलम 51 केचे पालन कोण करतो? बी. पालक. राज्यघटनेनुसार शिक्षण कोणत्या प्रकारचा हक्क आहे? मूलभूत. सी. राज्यघटनेचा प्रारंभिक उद्देश शिक्षणात कशाचा प्रचार करतो? सामाजिक न्याय. शिक्षणाचा हक्क खालीलपैकी कोणत्या न्यायालयीन प्रकरणामुळे चर्चेत आला? उन्नीकृष्णन प्रकरण. सी. RTE कायदा लागू करणारे भारत हे कोणत्या क्रमांकाचे देश होते? बी. 100. शालेय शिक्षणामध्ये प्रवेश नाकारणे कोणत्या अधिकाराचा भंग ठरतो? दोन्ही ए व बी, म्हणजेच कलम 14 आणि कलम 21 ए. मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेत कधी समाविष्ट करण्यात आली? 1976, 42वी घटना दुरुस्ती.